वक्त बदला, सोच बदली, लेकिन वक्त के साथ एक चीज नहीं बदली, वो है एक अटूट विश्वास खूबसूरती का, एक अनमोल रिश्ता खूबसूरती का।
रतनलाल सी बाफना ज्वेलर्स, जहां विश्वास ही परंपरा है।
jalgaon लोकसभा निवडणुकीसाठी आमदार स्मिता वाघ यांनी आज शुक्रवारी दोन उमेदवारी अर्ज दाखल केले. पहिला अर्ज दाखल करताना यावेळी नामदार गुरुमुख जगवाणी, महापौर सीमा भोळे, माजी महापौर नितीन लड्ढा, शिवसेना महानगर प्रमुख शरद तायडे यांच्या उपस्थितीत अर्ज दाखल करण्यात आले. दरम्यान आमदार स्मिता वाघ यांचा दुसरा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. हा दुसरा अर्ज दाखल करताना आमदार चंदूभाई पटेल, जिल्हा परिषद अध्यक्ष उज्ज्वला पाटील, रिपाई महानगर अध्यक्ष अनिल अडकमोल, शिवसेना उपजिल्हा प्रमुख रावसाहेब पाटील हे उपस्थित होते आणि यावेळी भाजप व शिवसेना पक्षाचे नेते मंडळी, कार्यकर्ते उपस्थित होते.
भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांनी माझ्यावर विश्वास दाखवून मला ह्या jalgaon लोकसभेची उमेदवारीचा तिकीट दिलं, त्याबद्दल मी आमच्या सगळ्या नेत्यांचे खरोखर शतशः आभार मानते. jalgaon लोकसभा मतदारसंघ हा नानासाहेब उत्तमराव पाटलांनी पहिल्यांदा भूषवलेला होता आणि ह्या मतदारसंघाची एक गरिमा आहे आणि ह्या jalgaon लोकसभा मतदारसंघामध्ये पहिल्यांदा एका महिलेला उमेदवारी दिली जाते. भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या तमाम नेत्यांचे मी खूप आभार मानते की त्यांनी मला ह्या jalgaon लोकसभेची उमेदवारी दिली. त्या माध्यमातून मी आज या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे आणि या माध्यमातून मी उमेदवारी आज या ठिकाणी दाखल केलेली आहे.
ताई, किती फॉर्म भरले आपण एकूण?
आज मी दोन फॉर्म टाकले.
ताई, खासदार ए टी पाटील नाराज आहेत, त्यांची तुम्ही समज काढणार का, भेटणार का त्यांना? कसं?
मी ऑलरेडी नानासाहेबांना यापूर्वीच भेटून आलेली आहे, त्यामुळे मला नाही वाटत त्यांची नाराजी जास्त टिकेल, कारण नानासाहेबांनी दोन वेळा ह्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये प्रतिनिधित्व करत असताना मी भारतीय जनता पार्टीचे महिला मोर्चाचे अध्यक्ष किंवा ज्या पदांवर होते त्या माध्यमातून मी प्रयत्नपूर्वक त्यांच्या बरोबर राहून हा अख्खा मतदारसंघ पिंजून काढलेला आहे. त्यामुळे नानासाहेब जास्त दिवस मत नाराजी ठेवणार नाहीत आणि मला विश्वास आहे की नानासाहेब मला नक्की पाठिंबा देतील.
jalgaonहून धर्मेंद्र सोबत Anand Sharma, India aaptak news Marathi.